मंगरुळपीर शहरामध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत rashtrawadi congres पार्टीचे उमेदवार अशोक परळीकर यांचा भरघोस मताने विजय झाला. तर नगराध्यक्ष पदग्रहण सोहळा सकाळी ठीक 11 वाजता संपन्न झाला. तसेच दुपारी 1 वाजता महात्मा फुले चौकालगत असणाऱ्या परेड ग्राउंडवर अशोक परळीकरांचा अभिष्टचिंतन सोहळा आणि नागरिक सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. बाबासाहेब आंबेडकर, वीर शिरोमणी महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच यावेळी ग्रामदैवत संत बेरबलनाथ महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर दादा हयात कलंदर दरगाहमध्ये चादर चढवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले. रक्तदान शिबिर तसेच रुग्णांना फळे वाटप असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
बंधूंनो, तरी निवडणुकीत माझ्या अध्यक्षाची निवडणूक ही लोकांनीच डोक्यावर घेतली होती, कारण मी जवळपास 4 वर्षापासून लगातार लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहत आहोत, लोकांच्या सुखादुखात राहत आहोत, लोकांना वेळोवेळी मदत केलेली आहे, लोकांच्या बरेच कामं लोकांचे राहतात, त्या कामात मी सहकार्य केलेलं आहे. निराधारचे कामं असो, बिमारी दवाखान्याचे कामं असो, कुणी मोठ्या आजारानं त्रस्त झाला असेल त्याला मुंबईपर्यंत मी नेलेलं आहे. बंधूंनो, ही मंगरुळपीर शहरातली जनता यावेळेस त्यांनी माझी जी निवडणूक डोक्यावर घेतली त्याला कारण आहेत, मी लोकांचे कामं केलेले आहेत. खरोखरच यावेळेस माझ्या सीटसाठी लोकांनी मला कोण्याच प्रकारची डिमांड बी नाही केली. एक दिलानं आणि एक मतानं त्यांनी मला बहुमतानं निवडून आणलं, त्याबद्दल मी मंगरुळपीर शहरातल्या जनतेचं खरोखरच मनापासून अभिनंदन करतो. आणि कोणी लोक दुखावले गेले नाही याची आम्ही जास्तीत जास्त दक्षता घेतली. आमच्याकडून मंगरुळपीर शहरातने आमचे जे फॅमिलीचे मुलं बी आहेत, आमचे मोठे बंधू आहेत, आमचे सर्व हे कधीही कोणासोबत उद्धटपणा नाही, दादागिरी नाही, लोकांना घेऊन चालायची भूमिका आजपर्यंत आम्ही मंगरुळपीर शहरातल्या लोकांची ठेवलेली आहे. बंधूंनो, वेळोवेळी प्रत्येक आमचा घरातला कोणताही मुलगा असो, कोणाच्या ना कोणाच्या कामी पडलेला आहे.
शिक्षणाचं क्षेत्र चांगलं वाढलं पाहिजे, इथल्या असणाऱ्या मुलांना आरोग्य आणि या ठिकाणी शिक्षण चांगल्या पद्धतीने मिळालं पाहिजे. पिण्याचं पाणी हे सुद्धा या ठिकाणी शुद्ध पाणी तुम्हाला या ठिकाणी मिळालं पाहिजे. अशा अनेक गोष्टींना या ठिकाणी उद्या तुमच्या समोर या ठिकाणी या सगळ्या गोष्टीच्या आपल्या विचारात विसर न पडू देता ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आणि हे जे काही तुम्हाला पद या ठिकाणी जनतेने बहाल केलं, त्या बहाल केलेल्या जनतेचा गौरव हा तुमच्या कामातून त्या ठिकाणी झाला पाहिजे.
सरकार तुमच्या पाठीशी आहे, सरकारमधले नेते तुमच्या पाठीशी आहेत.
निवडणुकीमध्ये अशोक भाऊ परळीकर आणि त्यांच्या सर्व सहकार्यावर आपण सर्वांनी विश्वास टाकला आणि नगराध्यक्ष पदाची धुरा त्यांच्या हातात दिली. निश्चितच गेल्या 35 वर्षाचा त्यांचा अनुभव आपल्या या शहराच्या विकासासाठी निश्चितपणे आपल्या सर्वांच्या कामी येईल. नगराध्यक्ष पदाच्या त्यांना मी मनापासून या ठिकाणी आमच्या पक्षातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
अध्यक्ष माननीय सुभाष ठाकरे, तसेच मंचावर उपस्थित आपल्या वाशिम जिल्ह्याचे खासदार देशमुख साहेब, तसेच आमचे डॉक्टर साहेब सिद्धार्थ डॉक्टर साहेब, त्याच्यानंतर सुरेश मापारी, चंद्रकांत ठाकरे, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर संतोष ठाकरे, सुनील अखंड, सर्व पदाधिकारी, आपल्या सर्वांना मी आपण आज अशोक भाऊच्या अभिष्ट चिंतन सोहळा व पदग्रहण सोहळ्याला उपस्थित असलेले सर्व मान्यवर सर्वांना आपल्याला सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देते की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि मी आपल्याला हे सांगू इच्छिते, अशोक भाऊशी बोलले आपण सगळ्यांना माहिती आहे, अशोक भाऊ एक अलगच व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याविषयी बोलण्यासाठी भरपूर काही आहे, पण त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांचा सगळे सण सत्कार करत आहे. पण मी आपल्या सगळ्यांना हे सांगते की आपल्या मतावर आपण अशोक भाऊंना जे भरघोस मतांनी निवडून दिलं त्या
व्यास आणि आदरणीय मंच, हे इथं उपस्थित असलेले सर्व अशोक भाऊवर प्रेम करणारी मंडळी जी उपस्थित झाली त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि स्वागताचा कार्यक्रम हा सुरू राहील असं पुन्हा सांगतो. जय हिंद, जय maharashtra.
अभिष्टचिंतन सोहळ्यात विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी maharashtra राज्याचे माजी राज्यमंत्री सुभाषराव ठाकरे तसेच प्रमुख उपस्थितीत खासदार संजय देशमुख, चंद्रकांत ठाकरे, सिद्धार्थ देवळे, सोनाली ठाकूर आणि चंदू परळीकर तसेच इतर नगरसेवक उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.